नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेती रिलेटेड आपण व्हिडिओ बनवत असतो. बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आले नाही. त्याचं कारण असं होतं की आमच्याकडे पाऊस भरपूर झाला होता, पेरणी जो इतका, आणि त्याच्यामुळं आपण लागवडची कापूस किंवा मका अशी लागवड करत असतो, त्याच्यामुळं आपण त्या गडबडीत होतो. आणि आता थोडीफार लागवड आपली थोडी बाकी होती, काही बाकी काही राहिलेली होती, काही झालेली होती. आणि आज आपण मका ही पेरासाठी मशीन आणलेलं होतं आणि याच्या इतके फायदे आहे की तुमचं 2-4 एकर तुम्ही जर कापूस लावायचं ठरलं तर एका दिवसामध्ये 3 ते 4 एकर कापूस लावू शकतो. प्लस त्याच्यामध्ये मका जर लावायची असेल तर 2-3 एकर मका इजी सोप्या पद्धतीने लावू शकतो. आणि कोणत्याही प्रकारचं तुम्हाला कंबरदुखी किंवा जास्त मनुष्यबळ न लावता तुम्ही एक माणूस 2 ते 3 एकर कपाशी किंवा मका, भुईमूग इतर कोणत्याही प्रकारचं तुम्हाला जरा लावायचं असेल तर या मशीनच्या साहाय्याने लावू शकता. आणि आपण आज ह्या मशीनचा डेमो घेतला आहे आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि हे जे मशीन आहे हे रॉयल किसान या कंपनीचं आहे. ही किसान म्हणजे इथं नाव जरा याचं असलं पण हे चायनाचंच मॉडेल आहे. याच्यात काही आपलं भारताचं काही निर्मित नाही आहे, फक्त इम्पोर्ट केले जातं आणि इथंच असेंबल करून आणि इथं कंपनीचं नाव लोगो देऊन आणि विकल्या जातं. त्याच्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला जरा कपाशी जरा लावायची असेल तर तुम्ही सऱ्या जरा नाही पाडल्या तरी तुम्ही 12 एकरी समजा 1 ते 2 हजार रुपये वाचू शकतात. त्याचा असा फायदा आहे की जरा मनुष्य एकरी जरा 2 पिशव्या आपल्या कपाशी लावता जरा लावायच्या ठरल्या तर आपल्याला 500 ते 600 रुपये इतका खर्च आहे. परंतु ह्या मशीनच्या सहाय्याने तुम्ही एका दिवसामध्ये 3 ते 4 एकर लावू शकता. त्याच्यामुळं बायाचे पैसे पण वाचतात आणि प्लस तुमचं या मशीनच्या सहाय्याने काम पण होतं. आणि आजकाल मनुष्य म्हणजे लेबर भेटत नाही आणि लेबरची भलती मोठ्या मोठ्या झालेली आहे. त्याच्यामुळं आज आपण हा मशीन आपल्या जे मित्राकडून आणला आहे आणि याचे डेमो त्यांनी लावले आहेत. त्यांचं लावणे झाल्याच्या नंतर आपण इथं जे मका मशीनच्या सहाय्याने पेरलेली आहे. खूप छान प्रकारे मशीन तुम्ही 15 इंचावर लागू शकता, 10 इंच जसं तुम्हाला पाहिजे तशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. उडीद, मूग, शेंगदाणे इतर कोणत्याही प्रकारचं जे पेरणीचं असन ते सगळ्या प्रकारचं काम करतं. एकदम चांगलं मशीन आहे. जसं त्याचं नाव आहे रॉयल किसान, तसंच शेतकऱ्याचं हे मित्रासारखं मशीन आहे आणि खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही तुम्हाला समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की करा. आणि याचं जे फायबरचं मशीन आहे हे 6000चं आहे. तुमच्या जसं याची क्वालिटी, फायबर क्वालिटी जशी असेल तशा प्रकारचं हे असतं. 6, 5, 4, 10, 20 हजारापर्यंत मशीन आहे. फक्त क्वालिटीमध्ये फरक, दुसरं लावणे यायचं काही फरक नाही. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.